manoj jarange patil हे नाव सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात, विशेष करून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भात एक अतिशय ठळक आणि प्रभावी नेतृत्व म्हणून समोर आले. गेल्या काही वर्षात त्यांनी अनेक उपोषणं, मोर्चे, गावोगावी दौरे आणि शासनाशी थेट संवाद यामधून एक सामाजिक चळवळीचे केंद्रबिंदू निर्माण केले. मात्र मराठा आरक्षणाचा विषय जितका सामाजिक आणि भावनिक आहे, तितकाच तो घटनात्मक आणि कायदेशीरदृष्ट्या जटिल देखील आहे. म्हणूनच हा लढा केवळ महाराष्ट्रात आंदोलन करून जिंकता येणार नाही, तर दिल्लीच्या पातळीवर म्हणजेच संसद, सर्वोच्च न्यायालय आणि संविधानिक संस्थांमध्ये एक ठोस पावलं उचलणं अत्यावश्यक आहे, अशा चर्चा आहेत. खरं तर या संपूर्ण प्रकरणाचा कायदेशीर इतिहास आपण पाहिला तर मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने 2018 मध्येच घेतला होता. नव्या वर्गात मराठ्यांचा समावेश करून त्यांना 16% आरक्षण देण्यात आलं. हे आरक्षण शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये लागू करण्यात आलं. मात्र या विरोधात अनेक याचिका दाखल झाल्या आणि अखेर सर्वोच्च न्यायालयाने 5 मे 2021 रोजी हा निर्णय रद्द केला. न्यायालयाचं स्पष्ट म्हणणं होतं की हे आरक्षण 50% आरक्षण मर्यादा ओलांडतं. मराठा समाजाच्या मागासलेपणाचं ठोस पुराव्यावर आधारित विश्लेषण सरकारने सादर केलं नाही. अत्यंत अपवादात्मक परिस्थिती नसताना मर्यादा वाढवणं घटनाविरोधी ठरतं. यामुळे आरक्षणाचा विषय न्यायालयीन व घटनात्मक बनला आणि आंदोलनाची मर्यादा महाराष्ट्रातल्या उपोषणापुरतीच राहिली. राज्य सरकार मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न करते. सर्वे आयोग, कागदपत्र तपासणी, कुडाळकर समिती, ओबीसी प्रमाणपत्र धारक कोट्यातून सरसकट मराठा समावेश अशा विविध युक्त्या वापरल्या गेल्या. पण राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, कारण त्यांना संविधानातील 50% आरक्षण मर्यादेचं पालन करावंच लागतंय. केंद्र सरकारच संविधानात सुधारणा करून आरक्षण मर्यादा वाढवू शकतं, जसं की EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण देण्यासाठी 103वा घटना दुरुस्ती कायदा पारित केला गेला. त्यामुळे जरांगे पाटील आणि मराठा समाजाला जर टिकाऊ आणि कायदेशीर आधारावर आरक्षण मिळवायचं असेल तर त्यासाठी दिल्ली गाठणं अनिवार्य आहे असं बोललं जाते. दिल्ली गाठणं म्हणजे काय? फक्त आंदोलन की धोरणात्मक पाऊल? तर जर जरांगे पाटील दिल्लीला गेले तर हे केवळ एक प्रतिकात्मक आंदोलन न राहता त्यामागं तीन महत्त्वाचे उद्देश असतील. पहिला म्हणजे राजकीय दबाव. केंद्र सरकारवर घटना दुरुस्ती करण्यासाठी दबाव आणणं, ज्यामुळे मराठा समाजाला इतर मागास वर्गात समाविष्ट करून आरक्षण दिलं जाऊ शकेल. दुसरा म्हणजे कायदेशीर हस्तक्षेप. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील गट सर्वोच्च न्यायालयात हस्तक्षेप अर्ज दाखल करू शकतात किंवा स्वतः नवीन याचिका दाखल करून सर्वोच्च न्यायालयात संविधानिक बाजू मांडू शकतात. तिसरा म्हणजे राष्ट्रीय व्यासपीठावर मुद्दा नेणं. मराठा आरक्षणाचा मुद्दा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित ठेवण्याऐवजी जरांगे पाटील जर त्याला राष्ट्रीय व्यासपीठावर नेतात तर इतर राज्यांमधील ओबीसी, SEBC, Maratha घटकांचं समर्थन मिळवता येईल, ज्यामुळं एक मोठा सामाजिक दबाव तयार होऊ शकतो. शिवाय जर मराठा समाजाला कायमस्वरूपी आणि टिकाऊ आरक्षण हवं असेल तर त्यासाठी संविधानात बदल करणं गरजेचं आहे आणि तो निर्णय संसदच घेऊ शकते. संसदेत विधेयक आणण्यासाठी केंद्र सरकारच्या सहमतीशिवाय काहीही होऊ शकत नाही. केंद्र सरकारवर दबाव टाकणं हे आता फक्त आंदोलनाने शक्य नाही, तर त्यासाठी राजकीय लॉबिंग, आंदोलनाबरोबरच कायदेशीर आणि रणनीतिक भूमिका आणि जनमत तयार करणं गरजेचं आहे. पण दिल्ली गाठणं म्हणजे लढ्याचं अंतिम पाऊल आहे का? तर नाही. दिल्ली गाठणं म्हणजे शेवट नव्हे, तर एका नव्या टप्प्याची सुरुवात आहे. महाराष्ट्रात रस्त्यावरचा लढा दिल्यानंतर दिल्लीमध्ये राजकीय व न्यायिक संस्थांमध्ये तिथल्या पॉवर स्ट्रक्चरमध्ये प्रवेश करणं हे लढ्याचं पुढचं पाऊल आहे. जरांगे पाटलांसाठी हे सहज सोपं नसेल, कारण राजकीय हस्तक्षेप, दबावगट तयार करणं हे सगळं कौशल्य आहे. शिवाय दिल्लीतील आंदोलनं मर्यादित असतात, परवानग्यांशिवाय काहीही करता येत नाही. माध्यमांचं लक्ष वेधून घेणं कठीण असतं, विशेष करून जर राष्ट्रीय मुद्दे त्याच वेळी चर्चेत असतील तेव्हा. जर जरांगे पाटील यांनी दिल्लीला जायचं ठरवलंच तर त्यांचं पहिलं पाऊल काय असेल, तर संसदेबाहेर आंदोलन. दुसरं म्हणजे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट आणि तिसरं म्हणजे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणं किंवा चालू याचिकेत हस्तक्षेप अर्ज. चौथं म्हणजे वकील, घटनातज्ञ आणि संवैधानिक अभ्यासकांशी चर्चा आणि पाचवं म्हणजे इतर राज्यातील मराठा, पाटीदार, जाट अशा सामाजिक गटांशी एकजूट निर्माण करणं. एकूणच काय तर manoj jarange patil यांचा संघर्ष केवळ भावनिक आंदोलनापुरता मर्यादित ठेवून चालणार नाही. त्यांनी आतापर्यंत मराठा समाजात चेतना निर्माण केली आहे, सरकारवर दबाव टाकलाय आणि समाजाचं नेतृत्व केलंय. पण आता लढ्याचं स्वरूप बदलायला हवं. भावनिकतेपासून घटनात्मकतेकडे, रस्त्यांवरून न्यायालय आणि संसदेकडे जायला हवं अशा चर्चा आहेत. त्यासाठी जरांगे पाटील यांचं दिल्ली गाठणं अत्यंत आवश्यक आहे असंही बोललं जाते. केवळ संघर्षासाठी नाही तर संघर्षाचं पुढचं धोरणात्मक रूप ठरवण्यासाठी. जर त्यांचा लढा घटनात्मक आणि राष्ट्रीय व्यासपीठावर गेला तर मराठा समाजासाठी आरक्षणाचा मार्ग अधिक स्पष्ट होऊ शकतो आणि बळकट देखील होऊ शकतो. मराठा आरक्षणाचा लढा आता राज्याच्या चौकटीत बंदिस्त राहिलेला नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारचे अधिकार सीमित केल्यामुळे आता संविधान दुरुस्ती आणि राष्ट्रीय राजकारणात सहभाग हेच एकमेव पर्याय उरतायत. manoj jarange patil यांचं दिल्ली गाठणं केवळ एक आंदोलनात्मक पाऊल नाहीये, तर ते समाजाच्या भविष्यासाठी निर्णायक पाऊल ठरू शकतं. त्यांच्या उपस्थितीत न्यायालयीन प्रक्रिया जनतेपर्यंत पोहोचेल, संसदेला जबाबदारीची जाणीव करून देता येईल आणि मराठा समाजासाठी एक न्याय, घटनात्मक आणि कायमस्वरूपी उपाय सुचवता येईल. जर आंदोलन सामाजिक स्तरावर परिणाम करत असेल तर कायदा आणि संसद या दोघांवरही त्याचा प्रभाव पडतो. पण तेव्हाच जेव्हा नेतृत्व केवळ गावे, जिल्हे आणि राज्य नव्हे तर दिल्लीच्या दरवाजावर जाऊन आपली मागणी उभी करतं. manoj jarange patil दिल्ली गाठतील का हा प्रश्न न राहता वेळेचा आवश्यक निर्णय ठरलाय आणि त्यांनी हे पाऊल उचलल्यास मराठा समाजाच्या संघर्षाला राष्ट्रीय स्तरावर नवसंजीवनी मिळू शकते हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? जरांगेंनी आरक्षणाच्या लढ्यासाठी दिल्लीचा गाठण्याचा विचार करायला हवा असं तुम्हाला वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.